तर दिल्लीतून फायदा झाला काय? ठीक आहे, तर ह्या आपण बोलणार आहे थोडक्यात. ठीक आहे, आता जायचं लायब्ररीत पण वाटलं की आता नाही बोलायला लागते, कॅमेरा मी ठेवला आहे कसा तरी. ठीक आहे, बरं पुढचा विषय. तर दिल्लीत फायदा झाला का नाही, तर म्हणजे एक एक निगेटिव्ह फिलिंग होती. ठीक आहे, किंवा मी स्वतःला जास्तच कमी समजायचो कोल्हापुरात असताना. म्हणजे काय काय माणसांच्यामुळं म्हणा किंवा माझीच मेंटॅलिटी होती किंवा माझीच चुकी असल्यामुळं ते होतो मी तिथं. तर त्या लोकांच्यापासून तर मी लांब आलो, म्हणजे ह्याचं मला म्हणजे भारी वाटते. आणि ते लांब आल्यामुळंच की थोडं म्हणजे बरं पण वाटतं इथं मनाला. ठीक आहे, का तर तुम्ही बघितलं असेल ह्याच्या आधी मी कोल्हापुरात व्हिडिओ करायला पण असं एवढं करायचं नव्हतं. आणि मेन म्हणजे इकडं कोल्हापूरला यायचं ना, आता जे मी झालो किंवा जी लोकांची रूपं कळलीत किंवा नेमकं कळलं की माझ्यासोबत कोण आहे, तर माझ्यासोबत शेवटी मीच आहे. आणि जे पण जे करायचं आहे ते म्हणजे मलाच करायला लागते किंवा दुसरं जे मला करायचं आहे ते मलाच फक्त दिसते, बाकीचं कोणाला दिसत नाही. बाकी कोण म्हणजे अशी सहजासहजी मदत करणार नाही आहेत, म्हणजे एक दोघंच आहेत. ठीक आहे, आणि त्यामुळं ते जे पण आहे ते मलाच करायला लागणार आहे. जर पाहिजे आहे तर मला, ठीक आहे, नको आहे तर राहू दे, तू काय करू नकोस, म्हणजे मी स्वतःला म्हणतोय, पण तुला जर पाहिजे आहे तर तुलाच ते करायला पाहिजे. आणि मी प्रत्येक पोरग्याला किंवा मुलगीला पण हेच सांगेल की तुम्हाला जर पाहिजे आहे तर तुम्हीच ते केलं पाहिजे. ठीक आहे, दुसरं कोणी येणार नाही. आणि मेन मेन म्हणजे जवळजवळची सोडून जातात. आणि आधी पण सांगितलं की अडचणी बिडचणी तुम्ही काहीतरी मोठं करताय तर ते अडचणी येणारच आहेत आणि तो पार्टच आहे आणि अडचणी पाहिजेतच. ठीक आहे, तरच काहीतरी मोठा विषय होतो आहे. आणि अजून पुढचं म्हणजे आता अजून किती दिवस आहे, तर आता परीक्षा होईपर्यंत आहे आपण सोळा जूनपर्यंत तरी, आणि तिथनं पुढं पण आहे, काय अडचण नाही. पण अजून पण काही गोष्टी आहेत किंवा ज्या दोन तीन गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत. ठीक आहे, तर आणि ह्या वर्षी म्हणजे बरेच प्लॅन आहेत पुढं. ठीक आहे, आणि आता वाटतं म्हणजे होणारच आहेत सोडा ते, ह्या वर्षी काय अडचण नाही, पण ते आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठीच अशी एक पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे. आणि तुम्ही जे बघताय किंवा जी किती दहा पंधरा जी लाईक येते व्हिडिओला, त्याबद्दल तुमचं बी म्हणजे thank you. ठीक आहे, म्हणजे माझ्यासाठी अजून येणार थोडा, पण आता जे आहेत लाईक बीक त्याबद्दल तरी मी तुमचं thank you विंक्यू. ठीक आहे सगळं. आणि ठीक आहे, आता एवढंच मला बोलायचं, बाकी काय नाही. म्हणजे दिल्लीतून जसा फायदा तर झाला आहे. आणि मेन म्हणजे इकडे येताना पण बरेच जण म्हणतात कशाला आणि हे ते असं तसं कोल्हापुरातच कर की, पण मला वाटलं की नाही यावेळी जायला लागते दिल्लीत, मग काय पण होते, आणि त्यामुळं आपण आलो. आणि हा व्हिडिओ गॅलरीतनं व्हिडिओ केला आहे. ठीक आहे, घाम खूप आहे राव, जाऊन एसीत बसूया. ठीक आहे, कसा वाटला मला व्हिडिओ थोडक्यात मी सांगितलं यात. आणि अजून तुमचे काही प्रश्न बिश्न असतील तर खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.